पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
सुभाषनगर येथे राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंती साजरी. जयंतीनिमित्त जिलेबीचे वाटप. सुभाषनगर वृत्त सविस्तर वृत्त असे की राजमाता अहिल्यादेवी यांची 300वी जयंती देशामध्ये मोठ्या उत्साहात साजरी केली जात आहे. आज सुभाषनगर हुळृळे प्लॉट येथील धनगर समाज बांधव यांच्या वतीने जयंती साजरी करून अभिवादन करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून पंचायत समितीचे माजी सभापती, भाजपा विधानसभा क्षेत्रप्रमुख काकासाहेब धामणे व राष्ट्रवादी काँग्रेसचे विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दबडे यांच्या शुभहस्ते पुष्पहार अर्पण करून राजमाता अहिल्यादेवी यांना अभिवादन करण्यात आले. येळकोट येळकोट जय मल्हारच्या गजरामध्ये जयघोष करण्यात आला. सामाजिक कार्यकर्ते अर्जुन कोडलकर, संजय लोखंडे, तमा लोखंडे यांच्या पुढाकाराने जयंतीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी दादासो शिंदे, रविराज तांबे, युवराज लोखंडे, सुनील पाटील, बंडू कुलाळ, सुलेमान मुजावर, संजय कोडलकर, लक्ष्मण कोडलकर, तुकाराम लोखंडे, विष्णू मोरे, मालगाव ग्रामपंचायत सरपंच अनिता क्षीरसागर, माया कोडोलकर, रुक्मिणी थोरात, जयश्री पवार, सुमन पाटील, स्वाती तांबे, अनिता तांबे, संगीता कारंडे, राणी कोडलकर इत्यादी उपस्थित होते. यावेळी सूत्रसंचालन सांगाप्पा पाटोळ यांनी केले. प्रमुख पाहुण्यांचे स्वागत संगाप्पा पाटोळ यांनी केले. कार्यक्रमास धनगर समाज बांधव तसेच बहुजन समाजातील अनेक मान्यवर नागरिक उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe, Subhashnagar.